अपघात झालेला आहे 15 मिनिटांपूर्वी आता. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघातात मयत झालेले तिघे जण कुठले हे अद्याप समजू शकलेले नाही. दोघे गंभीर जखमी आहेत. गाड्यांचे नंबर पाहून घ्या. एक मिनिट सर, एक नंबर. ह्युंदाई ॲक्सेंट कार आहे आणि स्कॉर्पिओ गाडी आहे.
ते गेले दवाखान्यात सगळ्याला लातूरला पाठवले.
47 71 नंबर गाडी MH 12 बघा. जयसिंग भाई कुठे गेला बघा.
दोन मृतदेहांना गाडीतून बाहेर काढण्यात आले, मात्र एक मृतदेह अद्यापही कारमध्ये आहे, अडकलेला आहे. पोलीस आणि स्थानिक रहिवासी मृतदेह काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत.